हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर आज काय कामावर नाही बरं का गेली भाऊ बहिणींना, मी घरीच आहे. नाही तर परत काल भाऊ बहीण <laughs> परत भाऊ बहीण म्हणतील की पगार झाला म्हणून कामाला नाही काय गेली. एकतर काल मी व्हिडिओ टाकला होता, त्यात माझ्या बऱ्याच बहिणींना पीस ही आवडलं, त्यांनी खरंच चांगल्या चांगल्या कमेंट केल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद बरं का. गरम होतं एकतर लय. मला अभिनंदन दिलंय त्याबद्दल बी धन्यवाद भाऊ बहिणींनो. आणि माझ्या जीवनामध्ये अशीच प्रगती व्हावी ही पण ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे, त्याबद्दल बी धन्यवाद. तर असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या भाऊ बहिणींनो तुमचं. कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला दोन शब्द जर प्रेमाने बोलला ना तर तो माणूस जीवनात पुढे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. पण एखादा माणूस जर जीवनात पुढे जात असेल आणि त्याला वाईट वक्त बोलून जर मागं खेचण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा काहीच उपयोग नाही भाऊ बहिणीनं. कधी कसं पण चांगलं बोलावं, कारण की देवाने आपल्याला चांगलं तोंड दिलेलं आहे. चांगलं बोलल्यानंतर ना ज्याचा विचार चांगला आहे ते चांगला विचार मांडते, त्याच्यातून आपण बी काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी घेण्याचा प्रयत्न करतो, नाही का नाही? तर आता भाऊ बहिणींनो माझे तुम्हाला सांगते कसं आहे, काय ना काहीतरी अडअडचणी येतच राहतात माणसाच्या जीवनामध्ये, त्याला बी सामोरं जावंच लागतं, बरोबर आहे का नाही? तर आता मला तुम्हाला एक विचारायचं, हे खरं आहे का काय फसवणूक आहे ही पण सांगा तुम्ही. तुम्हाला सांगते, म्हणजे यूट्यूब चॅनल, आपण यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर ना यूट्यूबवरती पैसे येतात, ही तर सगळ्याच माहिती आहे, कारण की पेमेंट येतं. पहिला ज्यावेळेस माझं यूट्यूब चॅनल नवीन होतं त्यावेळेस मला महिन्याला पेमेंट येत होतं बरं का. पण त्यानंतर ना तुम्हाला सांगते मला काय महिन्याला पेमेंट येत नाही, मला 2 महिन्यानं 3 महिन्यानं असं पेमेंट येतं, कारण की यूट्यूबचा नियम आहे ते $100 झाल्याशिवाय पेमेंट येत नाही. ज्या टायमाला तुम्हाला सांगते $100 होतात ना त्या टायमाला यूट्यूबचं पेमेंट येतं, नाही तर यूट्यूबचं पेमेंट येत नाही. आणि त्यासाठी भरपूर अशी आपल्याला मेहनत घ्यावी लागते, भरपूर असे व्हिडिओ पण टाकावं लागतं, तर त्यानंतरच पूर्ण सगळे यूज मिळून ते $100 होतात आणि त्यानंतर आपल्याला पेमेंट येतं. तर बऱ्याच वर्ष तुम्हाला सांगते साधारणपणे 1-1.5 वर्ष होऊन गेलं मला काय असं कंटिन्युअली महिन्याला पेमेंट येत नाही, माझं 2 महिन्याला 3 महिन्याला पेमेंट येतं. आणि यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर ना आपलं जे बँकेचं खातंही आहे ते त्याला जॉईन करावं लागतं, त्यानंतरच आपल्या खात्यामध्ये पैसे येऊन ट्रान्सफर होत असते. तर पण त्यात विषय काय झाला, इथून मागं तुम्हाला सांगते कोरोनाचा प्रेट होता, म्हणजे कोरोनामध्येच माझं यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. आणि होत राहतं घर घर तिथं पर्याय असं त्या माझ्या नवऱ्याचं आणि माझं भांडणं तर नव्हती, त्यामुळे मी तुम्हाला सांगते मी माझ्या आईकडे राहायला होती 1 वर्ष, साधारणपणे 1 वर्ष मी माझ्या आईकडे राहायला होती. त्यावेळेसच यूट्यूबचं चॅनल माझं ओपन केलेलं होतं.
लागलं मला पण पेमेंट हे घ्यायला हातात पडायला चांगलं 5-6 महिने गेलं होतं बरं का माझं पण. तर तुम्हाला सांगते, माझं जी बँकेचं खातं आहे महाराष्ट्र बँक, ते खातं मी इंदापूर इथं खोललेलं आहे, कारण की इंदापूरचं खातं आहे माझं बँकेचं. आणि कोरोनाचा रेट असल्यामुळं काय झालं, ते कोरोना हे भरपूर असायचं आणि बँकेमध्ये गेलं किंवा कुठं असं जास्त आपण गर्दीच्या जागेवरती गेल्यानंतर ना काय एक पोलिसाची गाडी आणि एक ॲम्ब्युलन्स असायचीच असायची अशा गर्दीच्या ठिकाणी. तर तुम्हाला सांगते बँक म्हणजे तिथं गर्दीचं ठिकाण आलं. तर आम्ही ज्यावेळेस खातं माझं खोललं होतं त्यावेळेस कोरोनाच होता आणि कोरोनामध्ये काय होतं, कोरोनाची पेशंट ही पण भरपूर अशी धावायची. त्यानंतर मग खातं खोलल्यावर जे माझं पॅन कार्ड आहे, पॅन कार्ड येण्यासाठी मला उशीर झाला, म्हणजे लवकर आलं नाही माझं पॅन कार्ड, कारण की लवकर येत नाही पॅन कार्ड आपण काढलं तर त्याला वेळच लागतो. आपल्या ते म्हणतात ना झेरॉक्स कॉपी ही जी काय असेल ती अगोदर दिलेली असेल, ओरिजिनल असेल ती पोस्टाने येतं. मग माझं ओरिजिनल पोस्टाने माझं इथं आलं होतं, कारण की इथला पत्ताही दिलेला होता माझा, जी झेरॉक्स आहे ही मला दिलेली होती, पण ती पण उशिरा भेटली. आणि तुम्हाला सांगते द्यायला गेलो पण कोरोनाची पेशंट घावली आणि तिथं ॲम्ब्युलन्स आणि पोलीस होते, त्यामुळं लय ती भीती, कारण की प्रत्येक माणूस आहे ना आपल्या आपल्या जीवाला भीत असतो. आणि तुम्हाला सांगते मला तर दवाखान्याचं लय भीती वाटते, लय म्हणजे बेमाप भीती वाटते. मग ते आम्ही जॉईन करायला गेलो होतो, पण तिथं कोरोनाचं कोणीतरी असं पेशंट घालवतं. त्यानंतर तुम्हाला सांगते ॲम्ब्युलन्स आली, राजून मी गेलो होतो, आम्ही दोघं गेलो होतो. त्याला म्हणलं की बाबा मी काही नाही येत बँकेमध्ये येत म्हणलं, तुझा तू जा बाबा म्हणलं, कारण की तुम्हाला सांगते तिथं बँकेमध्ये गेलं किंवा काय गेलं की आधी चेक करायची ती डिप्रेशन काय टेम्परेचर हे ते नव्हती का अशी चेक करायची. मग मला लय असं अंग थरथर कापायचं, कारण की ती ॲम्ब्युलन्सची गाडी, मला ॲम्ब्युलन्सची गाडी ही बघूनच माझं अंग थरथर कापायचं, असं काळीज लय असं फुगल्यासारखं व्हायचं. त्यामुळे त्याला म्हणलं की मी काय येत नाही बाबा, तुझं तू जा. तो गेला, कारण की तो धडाबाज आहे, तो गेला बँकेमध्ये. पण तिथं कोरोनाचं पेशंट हे घाल्यामुळे तुम्हाला सांगते ते काम तिथंच थांबवण्यात आलेलं होतं, कारण की त्यावेळेस लय विशेष म्हणजे असं विषय वाटायचं, लय मोठी गोष्ट कोरोनाचं पेशंट घाल्यानंतर सगळे प्रत्येक माणूस आपापल्या जीवाला भ्यायची. त्यानंतर ते काम तिथंच थांबलं होतं. थांबल्यानंतर तुम्हाला सांगते जे आपलं पॅन कार्ड लिंक करायचं होतं आपल्या खात्याला, ते काय काम झालंच नाही. आणि त्यानंतर ना मी परत आपण कोरोनाचं पिरियड असल्यामुळं मग काय तिकडं आपण गेलेलो पण नाही परत. मग तुम्हाला सांगते मग मी इकडं आली, इकडं आल्यामुळं मी तिथंच राहून गेलो. माझ्या बँकेच्या पुस्तकाला तुम्हाला सांगते असं फोटोही सुद्धा लावायचा राहिलेला आहे. तर मग आता आपल्याला यूट्यूबचं पेमेंट येतं, यूट्यूबचं पेमेंट येतं तर ते आपल्या खात्यावरतीच जमा होतं. तर आता इथून पाठीमागं तुम्हाला सांगते मी बाहेर असं ATM मधनं ह्याच्यामधनं पैसे काढायची, पण आता असा गोंधळ होऊन बसलेला आहे, कारण की मला पुण्यावरून महाराष्ट्र बँक पुण्याची आहे ना, त्या पुण्याच्या सरांचा मला फोन आला होता, मला कालच फोन आलेला होता.
पण काल फोन आल्यामुळं मी कामावर असल्यामुळं काहीच करू शकत नव्हते. ते सर काय मला म्हणलं की होता होईल एवढं तुम्ही लवकर तुमचं खातं जॉईन करून घ्या तरच तुमच्या खात्यावरती पेमेंट येईल. तर आता पेमेंट आलं आपल्याला किती 3 महिन्याचं पेमेंट आलेलं आहे भाऊ बहिणी यूट्यूबचं माझं. ती पण 7-8 हजार रुपयेच येणार आहे पेमेंट. असं काय माझं 10-15 हजार रुपये येणार नाही, 7-8 हजार रुपयेच येणार आहे माझं पेमेंट. ती पण 3 महिन्याचं माझं पेमेंट आहे. चौथ्या महिन्यात ती पडून गेले आहे माझ्या खात्यावरती. तर त्या सरांचा फोन आला की तुम्ही लवकर करा मॅडम, म्हणजे ती तुमचं लवकर पैसे तुमच्या खात्यावरती आम्हाला सोडायला येतात. तर भाऊ बहिणींना ही खरं आहे का? कारण की कसं आहे माहिती आहे का, असं फसवणूक सुद्धा बऱ्याच होती. कारण की असं फेक लिंक येणं, फेक फोन येणं, परत आपलं खातं आपल्या खात्यावरची जी काय पैसे असतात ती त्यांच्या खात्यामध्ये जातात, ही पण अशी बी आहे ती माणसं. मग मला जी पुण्यावरनं कॉल आला होता ती खरं असेल का किंवा असं फेक असेल ही तुम्ही मला सांगा. कारण की एक प्रकारे ही फसवणूक आहे का खरं आहे? कारण की मी बघितलं, कारण की माझ्या खात्यावरती तर अजून पेमेंट जमा नाही झालेलं मला यूट्यूबचं. तर आपण म्हणलं की खात्री आपण महाराष्ट्र बँक म्हणजे मला असं वाटतं की इंदापूरला जाऊन ह्याची चौकशी करावी, कारण की ती म्हणतात की पॅन कार्ड लिंक करून घ्या, आणि जरी असेल तरी आपण पॅन कार्ड लिंक करणार माझं मी. तर बघू आता काय आहे काय नाही ती. तर म्हणलं तुम्हाला विचारावं की ही एक प्रकारे फसवणूक आहे का खरं आहे. कारण की मला तुम्हाला सांगते आज सुद्धा मला त्या सरांचा फोन आला होता की त्यांनी मला फोन केला की म्हणलं की मॅडम तुम्हाला सांगितलं होतं तर तुम्ही ती खातं लिंक करून घेतलं नाही, जॉईन करून घेतलं नाही. तर त्यांना मी म्हणलं की अहो सर आम्ही कामाला जातो, कामावरनं सुट्टी काढून जायचं म्हणल्यानंतर न जरा वेळच लागणार, आणि शक्यतो म्हणलं ती माझ्या माहेरी असल्यामुळं तिकडे जाऊन मला बघावं लागलं आता बँकेमध्ये काय आहे आणि काय नाही. तर असा प्रॉब्लेम झालेला आहे भाऊ बहिणीनं. तुम्हाला सांगते आता काल पगार घेतला म्हणलं आजपासनं नवीन महिन्याची सुरुवात. तसं तर कामाचं खडं करायचंच नसतं, पण दुखणं बाहेरनं पण येत असतं माणसाला, त्याच्यातून आपलं शरीर बघून पण हे करावं लागतं. आता मला तुम्हाला सांगते गेल्या वेळेस एक ताई का दादा काय माहिती त्यांचं काय म्हणणं होतं की कामाला पण आळशी, तर कामाला आळशी कोणच नसतं, पण कसं असतं जसं आपलं शरीर साथ देईल ना आपल्याला त्यानुसारच आपल्याला काम पण करावं लागतं. कारण की शरीरानं जर साथ नाही दिली तर काम काय करणार आहे, कारण की शरीर पण थकत जातं आपलं, बऱ्याच गोष्टी होत्यात त्याला बी सामोरे जावंच लागतं आपल्याला, बरोबर आहे ना. तर मला अचानक तुम्हाला सांगते आता माहेरला जावं लागत आहे. तर तुमचं दाजी आवारते ते माझं आवारलेलं आहे सगळं, तुमच्या दाजीला तसं बी उशीरच लागतो भावा बहिणींना. तर उन्हाच्या आधी आपलं जावं, तर आज तर आपलं काय काम होईल याची गॅरंटी नाही मला वाटत. कारण की त्यांना मी विचारलं म्हणलं, आणि त्यांनी असं पण मला सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही ती पॅन कार्ड हे लिंक करता त्यावेळेस तुम्ही जे नंबर मला आला होता त्या नंबरवरतीच कॉल करून सांगा की तुम्ही ती जॉईन केलेलं आहे पॅन कार्ड, त्यानंतर आम्ही तुमच्या खात्यावरती 1-2 तास लागतात पैसे सोडायला, काय वाटतं त्यांनी मला अशी माहिती दिलेली आहे. मग ही कितपर्यंत खरे आणि कितपर्यंत खोटी आहे ती पण तुम्ही मला सांगा भाऊ बहिणींना. तर त्यांनी मला सांगितलं की 1-2 तासात तुमचं पैसे ट्रान्सफर होऊन जातील. तर म्हटलं ठीक आहे चालतंय, म्हणलं सर जाणार आहे म्हणलं बँकेत.
तर बघू आता बँकेत गेल्याशिवाय तर आपल्याला काहीच कळणार नाही, काय नाही काय नाही. तर त्यांचा मला आज पण फोन आला होता, तर त्यांनी मला म्हणलं की मॅडम तुम्ही अजून करून ते पॅन कार्ड अजून जॉईन नाही करून घेतलेलं. तर म्हणलं की करतो म्हणलं सर. <laughs> तर म्हणलं की चला भावा बहिणींना हेच मला विचारायचं होतं की हे एक प्रकारे फसवणूक आहे का खरं आहे हे पण तुम्ही मला सांगा. तर मी तर चाललेले आहे आता माहेरला, मला जावं लागतं कारण की माहेरचंच माझं खातं असलेलं खातं आहे महाराष्ट्र बँकेचं, त्यामुळे मला तिकडे जावं लागणार आहे. बघू आता काय काय होतंय काय काय नाही. आणि त्यात बरेच आपले भावा बहिणींना सुद्धा माहिती असते, तर म्हणलं विचारावं तुम्हाला असं होऊ शकतं का. कारण की मी पूनम ताईला पण विचारलं होतं की अगं म्हणलं मला असा असा फोन आलेला होता की त्यांचं म्हणणं आहे की तुमचं पॅन कार्ड लिंक करा तुमच्या बँकेच्या खात्याला. तर ती म्हणली की अगं अशी फसवणूक पण असती. तर म्हणलं ठीक आहे आपण एकदा बघून येऊ काय खरं काय खोटं, ते बँकेमध्ये गेल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. आणि विषय असा झाला की माझं पेमेंट पण नाही आलेलं, पेमेंट पण नाही आलं माझं यूट्यूबचं. तर त्यामुळं म्हणलं चला खात्रीच करून घ्यावी काय काय नाही. तर चला आता ऊन तर भरपूर झालेलं आहे, तरी पण आपल्याला जावंच लागणार आहे. तर घ्या भाऊ बहिणीनं सगळ्यांनी आपापली काळजी. पुढल्या व्हिडिओमध्ये तर मी नक्कीच भेटणार आहे. आणि काय झालं काय नाही झालं ही पण सांगा. आणि आज काम होईल का नाही ह्याची मला गॅरंटी कमीच वाटते. आज नाही झालं तर तुम्हाला सांगते शनिवारी बँक तर हीच असती, रविवारी तर सुट्टीच असती, सोमवारी झालं तर बघू आता काय होतं आणि काय नाही. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.